नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी विकास कार्य सुरू असलेल्या क्षेत्रांनी संबंधित नियमांचं पालन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळात बातम्यांची विश्वासार्हता सांभाळण्याचं आव्हान पेलणं आवश्यक, पंतप्रधानांचा सल्ला. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना पाकिस्ताननं परत बोलावलं. इराकमध्ये इसिस विरोधातला संघर्ष अंतिम टप्प्यात, अबू बक्र बगदादीची चहूबाजूनी कोंडी. राज्य विधान परिषदेच्या 6 जागांसाठी 25 अर्ज दाखल, 19 नोव्हेंबरला मतदान. आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी FRP देणार, साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांच्या बैठकीत निर्णय. पाहूया सविस्तर वृत्त. विकास कार्य सुरू असलेल्या क्षेत्रांनी आपत्ती जोखीम व्यवस्थापनाच्या नियमांचं पालन केलं पाहिजे आणि देशभरातल्या विद्यापीठांनी आपत्ती निवारणाच्या संदर्भात अधिक काम केलं पाहिजे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आपत्ती जोखीम कमी करण्यासंदर्भात नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या आशियाई मंत्रिस्तरीय परिषदेचं उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पंतप्रधानांनी आपत्ती जोखीम कमी करण्यासंदर्भातला 10 कलमी जाहीरनामाही मांडला. या क्षेत्रामध्ये नेतृत्व करण्यासाठी आणि अधिक प्रमाणात सहभागी होण्यासाठी महिलांनी पुढे यावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. सोशल मीडिया आणि मोबाईल तंत्रज्ञान यांनी निर्माण झालेल्या संधीचा यासाठी उपयोग केला पाहिजे, असंही पंतप्रधानांनी नमूद केलं. आज प्रसारमाध्यमांचा व्याप प्रचंड प्रमाणात वाढला आहे, मात्र बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळात बातम्यांची विश्वासार्हता सांभाळणं आवश्यक आहे, असा सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आहे. काल नवी दिल्लीत त्यांच्या हस्ते रामनाथ गोयंका पत्रकार पुरस्कार वितरित करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते.
माँ कितनी ही पढ़ी लिखी हो, बच्चे को कहती है ये सूरज है तेरा दादा है, ये चांदा है तेरा मामा है, पूरा ब्रह्मांड तेरा परिवार है, ये हमारे यहां रगों में भरा गया है। क्यों न हम दुनिया को ग्लोबल वार्मिंग से बचाने के लिए हमारे पास हो पत्रकारिता की ताकत हो, हमारे पास कोई ग्लोबल इंस्टीट्यूशन हो कि हम दुनिया को कहें कि भाई रास्ता यही है। देने के लिए बहुत कुछ है, उस दिशा में हम कुछ कर सकते हैं क्या?
सरकारवर हवी तेवढी टीका करा, पण देशाची एकता आणि अखंडता याबाबत तडजोड करू नका, असं आवाहनही त्यांनी केलं. <clears throat> आज सगळं जग फार जवळ आलं आहे, पण जागतिक पत्रकारितेच्या व्यासपीठावर एकही भारतीय वृत्तसंस्था नसावी हे काही भूषणास्पद नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. आपलं वार्तांकन देशविघातक होणार नाही याची काळजी पत्रकारांनी घ्यायला हवी, असंही पंतप्रधान म्हणाले. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी भारतात हेरगिरी केल्याचं अलीकडेच उघड झाल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं या कार्यालयातल्या 6 अधिकाऱ्यांना काल माघारी बोलावलं. भारतही इस्लामाबादमधल्या 8 अधिकाऱ्यांना मायदेशी बोलावण्याचा विचार करत आहे. त्यांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानं भारतानं हा निर्णय घेतला आहे. पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या महमूद अख्तर या कर्मचाऱ्याला हेरगिरी प्रकरणात अटक झाल्यावर त्याने इतर 6 अधिकाऱ्यांची माहिती दिली होती. यामध्ये 4 वरिष्ठ राजदूतांचा समावेश होता. हे 6 जण काल भारत सोडून निघून गेले. अख्तरची त्यापूर्वीच भारतातून हकालपट्टी करण्यात आली होती. पाकिस्तानी अधिकाऱ्यांना सध्याच्या वातावरणात भारतात काम करता येणं शक्य नसल्याचं कारण पाकिस्ताननं दिलं आहे. तर दुसरीकडे पाकिस्तानात असलेल्या भारतीय दूतावासातल्या 8 अधिकाऱ्यांची नावं आणि छायाचित्र तिथल्या प्रसारमाध्यमांनी हेरगिरीचा आरोप करत प्रसिद्ध केली आहेत. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला असल्याचं भारताला वाटत आहे. पाकिस्तानी रेंजर्स लष्कराच्या मदतीनं भारताच्या नागरी वस्त्यांवर वारंवार हेतुपुरस्सर उखळी तोफांचा मारा करत आहेत, अशी माहिती सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक DK Upadhyay यांनी दिली आहे. काल जम्मूमध्ये एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाकिस्तानकडून वारंवार युद्धविराम कराराचं, मानवी हक्कांचं आणि आंतरराष्ट्रीय संकेतांचं उल्लंघन होत आहे. भारतीय सैन्य पाकिस्तानच्या नागरी वस्त्यांवर हल्ले करत नाही, पण भारताच्या ज्या ज्या चौक्यांवर तोफगोळ्यांचा मारा झाला त्या त्या चौक्यांवरून पाकिस्तानला अतिशय तिखट प्रत्युत्तर देत त्यांच्या 14 चौक्या उद्ध्वस्त केल्याचं त्यांनी सांगितलं. भारत पाक सीमेवर पाकिस्तानची सुरू असलेली दंडेली मोडून काढण्यासाठी आवश्यक ते सगळे उपाय आम्ही करत असून देशाच्या सन्मानाला आणि प्रतिष्ठेला बाधा येणार नाही अशी काळजी घेतली जात असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल नवी दिल्लीत पत्रकारांना सांगितलं. धोरणात्मक बाबी आम्ही उघड करणार नाही, असंही ते म्हणाले. काश्मीरातल्या शाळांवर हल्ले करून नव्या पिढीचं भवितव्य खराब करण्याची वृत्ती अतिशय निंदनीय असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत सांगितलं. जम्मू काश्मीरातल्या पूंछ जिल्ह्यातल्या मेंढर परिसरात पाकिस्ताननं काल तोफगोळ्यांचा मारा केला. भारतीय लष्करानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. भारतामध्ये झपाट्यानं होणाऱ्या आर्थिक सुधारणांमुळे नेपाळच्या जनतेसाठी अनेक संधी उपलब्ध झाल्या असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी काल नेपाळमध्ये दाखल झाले. नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांनी आयोजित केलेल्या स्वागत समारंभात ते बोलत होते. दोन्ही देशांचा इतिहास, त्यांच्यातले सांस्कृतिक आणि राजकीय संबंध लक्षात घेऊन राष्ट्रपती नेपाळी जनतेबरोबरही संवाद साधणार आहेत.
दोन्ही देशांना परस्परांच्या सहकार्यानं व्यापार, गुंतवणूक, कृषी, जलविद्युत, पायाभूत सुविधांचा विकास आणि दळणवळण प्रकल्प या क्षेत्रांमध्ये उत्तम कामगिरी करायला वाव आहे, असंही राष्ट्रपती म्हणाले. भारताच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी नेपाळच्या जनतेला केलं आहे. इराकमध्ये इसिस या दहशतवादी संघटनेविरोधात सुरू असलेला संघर्ष आता अंतिम टप्प्यात आला आहे. इराकी फौजांनी इसिसच्या बालेकिल्ल्यालाच घेरलं असून इसिसचा म्होरक्या अबू बक्र बगदादीची चांगलीच कोंडी केली आहे. इराकी फौजांना अमेरिका प्रणित आघाडीच्या फौजांनी लढाऊ विमानांनी पाठबळही उपलब्ध केलं आहे. 17 ऑक्टोबरपासून सुरू झालेली कारवाई आता अधिकच तीव्र झाली आहे. वळूया आणखी एका आंतरराष्ट्रीय बातमीकडे. अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक अंतिम टप्प्यात असताना आरोप प्रत्यारोपांच्या फैरीची तीव्रता चांगलीच वाढली आहे. रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प केवळ अमेरिकेसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी धोकादायक असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी म्हटलं आहे. डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार हिलरी क्लिंटन यांना उत्तराधिकारी म्हणून निवडलं गेलं नाही तर गेल्या 8 वर्षात अमेरिकेने केलेली प्रगती वाया जाऊ शकते, असा इशाराही ओबामा यांनी दिला. हिलरी क्लिंटन यांच्या गोपनीय ईमेल चौकशीचं रूपांतर कायदेशीर कारवाईत होईल, असं रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. येत्या 8 नोव्हेंबरला अमेरिकेच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे. स्वच्छता अभियानाअंतर्गत कृषी बाजार समित्यांना कचरा व्यवस्थापनासाठी 10 लाख रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी काल नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत या निर्णयाचा लाभ घेतलेल्या देशभरातील 585 कृषी बाजारपेठांना होणार आहे. या निधीतून मंडईमध्ये कचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारण्यात येतील. सरकार लवकरच इलेक्ट्रॉनिक राष्ट्रीय कृषी मंडई योजना सुरू करणार आहे. या योजनेत पहिल्या टप्प्यात 10 राज्यातील 250 मंड्यांचे एकत्रित व्यवहार सुरू होणार आहेत. राज्य विधान परिषद निवडणुकीच्या 6 जागांसाठी 25 उमेदवारी अर्ज आले असून काल अर्ज भरण्याची अंतिम तारीख होती. अर्ज परत घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. 19 नोव्हेंबरला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी यवतमाळमधून काँग्रेसचे शंकर बडे यांनी अधिकृत उमेदवार म्हणून आपला अर्ज काल दाखल केला. त्यांच्याबरोबर विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार संदीप बाजोरिया यांनी अपक्ष म्हणून आपला अर्ज काल दाखल केला. त्यांच्याबरोबर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मनोहर नाईक उपस्थित होते.
शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार म्हणून तानाजी सावंत यांनी आपला अर्ज दाखल केला. महसूल राज्यमंत्री संजय राठोड आणि ऊर्जा राज्यमंत्री मदन येरावार यावेळी उपस्थित होते. सांगली सातारा स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातल्या विधान परिषदेतल्या एका जागेसाठी राष्ट्रवादीतर्फे शेखर गोरे, भाजपातर्फे युवराज बावडेकर, काँग्रेसतर्फे मोहनराव कदम आणि अपक्ष म्हणून शेखर माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. जळगावमध्ये भाजपातर्फे गुरुमुख जगवानी, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे गुलाबराव देवकर, काँग्रेसतर्फे लताबाई छाजेड आणि शिवसेनेतर्फे सुरेश चौधरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर पुण्यातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अनिल भोसले, काँग्रेसतर्फे संजय जगताप, भाजपातर्फे अशोक ऐनापुरे, मनसेचे बाबू वागसकर तर अपक्ष म्हणून विलास लांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. भंडारा गोंदिया विधान परिषदेसाठी 3 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राजेंद्र जैन, काँग्रेसतर्फे प्रफुल्ल अग्रवाल आणि भाजपातर्फे डॉ. परिणय फुके यांनी अर्ज भरला आहे. नांदेडमध्ये काँग्रेसतर्फे अमरनाथ राजूरकर तर श्रीराम पवार, श्यामसुंदर शिंदे आणि संदीप निखाते यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला आहे. ऊस उत्पादकांना यंदा FRPची अदा रक्कम एक रकमी देण्यात येईल अशी घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल केली. त्यामुळे गेल्या आठवडाभर कोल्हापुरात ऊस उत्पादकांबरोबर सुरू असलेल्या चर्चेच्या फेऱ्या हा तोडगा निघाल्यानं काल अखेर संपल्या. याशिवाय प्रतिटन FRPपेक्षा 175 रुपये अतिरिक्त रक्कम शेतकऱ्यांना देण्याचं कारखानदारांनी मान्य केलं असल्याचंही महसूल मंत्र्यांनी सांगितलं. वार्षिक ताळेबंदापूर्वी 70-30 या सूत्रानुसार नफ्यातली अग्रिम स्वरूपात देण्याचं कारखानदारांनी मान्य केलं आहे. त्यामुळे आता येत्या 5 तारखेपासून ऊस उत्पादकांनी कारखाने सुरू करावेत आणि इतर जिल्ह्यांमध्येही या सूत्राप्रमाणेच हा प्रश्न सोडवावा असंही ते म्हणाले. या बैठकीतला निर्णय मान्य असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. पण उसाला 3200 रुपये पहिली उचल मिळावी या मागणीवर आपण ठाम असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान गेल्या वर्षीच्या गाळप हंगामात उसाला देण्यात आलेला दर आणि बाजारपेठेतला साखरेचा भाव यातल्या तफावतीवरून बैठकीत समाधानकारक चर्चा न झाल्यानं सकल ऊस उत्पादक शेतकरी संघटनेनं ही बैठक अर्ध्यावरच सोडून दिली. राज्य सरकारला 2 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक मुलाखतींमध्ये केलेल्या दाव्याप्रमाणे राज्यात प्रत्यक्षात काहीही घडलेलं नाही असा आरोप मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी केला आहे. राज्य सरकारच्या 2 वर्षांच्या कामगिरीचा आढावा घेण्याकरता काल मुंबईत त्यांनी घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत 8,05,000 कोटींची गुंतवणूक होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पण प्रत्यक्षात मात्र 0.5 कोटींचीच गुंतवणूक झाल्याचंही ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं झालेले काही जमीन व्यवहारही संशयास्पद असल्याचं निरुपम यावेळी म्हणाले.
नवी दिल्लीत एका निवृत्त जवानानं केलेल्या कथित आत्महत्या प्रकरणी त्याच्या कुटुंबियांना भेटायला जाण्याचा प्रयत्न केल्याबद्दल काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांना काल पोलिसांनी दुसऱ्यांदा ताब्यात घेतलं. या प्रकाराच्या निषेधार्थ काँग्रेसतर्फे काल मुंबईत आणि नागपूरमध्ये निदर्शनं करण्यात आली होती. दरम्यान याप्रकरणी दिल्लीच्या पोलीस आयुक्तांची हकालपट्टी करावी अशी मागणी माजी केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांनी केली आहे. गृहमंत्र्यांना पोलीस आयुक्तांना हटवता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा असंही चिदंबरम यांनी म्हटलं आहे. राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबरला विशाल मोर्चा आणि ठिय्या आंदोलन करण्यात येणार असून मोर्चाच्या यशस्वीतेसाठी विदर्भाच्या सीमेलगतच्या भागातून दिंडी यात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेते वामनराव चटप यांनी दिली. नागपूर पत्रकार भवन इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या काळात विदर्भ दिंडी यात्रा निघणार असून पहिली यात्रा सिंदखेड राजा इथून, दुसरी उमरखेडहून आणि तिसरी यात्रा छत्तीसगडमधून काढण्यात येणार आहे. विदर्भातून निघालेल्या दिंडी यात्रांचं 5 डिसेंबरला मोर्चात रूपांतर होणार आहे असंही त्यांनी सांगितलं. या मोर्चात सुमारे 25,000 युवक महिला सहभागी होणार असून मोर्चाच्या यशस्वीतेसाठी जनजागृती करण्यासाठी विदर्भातले नेते विविध जिल्ह्यांचे दौरे करणार असल्याची माहितीही चटप यांनी यावेळी दिली. अलीकडच्या काळात शेती व्यवसाय परवडेनासा झाल्याचं बोललं जातं. मात्र निष्ठेनं आणि जिद्दीनं जमीन कसणाऱ्याला धरणीमाय कधीही निराश करत नाही याचाच प्रत्यय आणून दिलाय वाशिम जिल्ह्यातल्या एका महिलेनं.
वाशिम जिल्ह्यात मालेगाव तालुक्यातल्या घाटा गावातले विष्णू सोमटकर यांच्याकडे 25 वर्षांपूर्वी 7 एकर कोरडवाहू शेती होती. पण शेतीमधून समाधानकारक उत्पन्न मिळत नसल्याच्या समजुतीनं त्यांनी शेती करणं सोडून इतर व्यवसायाकडे वळायचं ठरवलं. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या त्यांच्या पत्नी वंदनाताई सोमटकर यांना मात्र हे मान्य नव्हतं. त्यांनी ही शेती करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला शेतात पाण्याची सोय करण्यासाठी त्यांनी कृषी विभागाकडून 24 बाय 24 फुटांचं शेततळं घेतलं. त्यात भाजीपाल्याचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली. हळूहळू त्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेती करायला सुरुवात केली. 10 गुंठे क्षेत्रावर कृषी विभागाच्या मदतीनं नेट शेड उभारून त्यात मिरचीचं उत्पादन घेतलं. यातून त्यांना 2.5 लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे.
याचा खर्च 50,000 60,000 रुपये जाऊन तरी पण 3-3.5 लाख रुपये उरा लागले. तर पण आता त्याच्यात मासोळी आणून टाकलेली आहे, खाद्य टाकायचं दररोज, त्याचं सोय चांगली घ्यायची, त्याच्यात पण 1 लाख रुपयाची असे म्हणतात, तरी पण 60-70 हजाराची मासोळी निघाय पाहिजे.
वंदनाताईंच्या शेतात आज भेंडी, गवार, टोमॅटो, वांगी, चवळी, मिरची, पालक अशा वेगवेगळ्या भाज्यांचं उत्पादन होत आहे.
यातून त्यांना भरघोस नफाही मिळत आहे. कृषी विभागाच्या कल्याणकारी योजनांचा योग्य प्रकारे उपयोग केला तर शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास सहज शक्य असल्याचा परिपाठच वंदनाताईंनी घालून दिला आहे.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया. प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध. 31 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबरपर्यंत राज्यात दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधात्मक आयोगाकडून सप्ताहात भ्रष्टाचार विरोधी आणि पारदर्शी व्यवहाराबाबत जागृती करण्यात येते. शासकीय, निमशासकीय बँका आणि इतर संस्थांमध्ये शपथ घेण्यात येते. या निमित्तानं मुंबईतल्या पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट इथल्या कार्यालयात विशेष दक्षता वार्तापत्र प्रकाशित करण्यात आलं. कार्यालय परिसरात रेल्वेच्या अधिकाऱ्यांना प्रामाणिकपणाची शपथ देण्यात आली. भ्रष्टाचाराला आळा घालण्यात आणि एकता कायम राखण्यात जनतेचा सहभाग या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. नागपूरच्या मध्य रेल्वेच्या कार्यालयातही रेल्वेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावण्याची शपथ देण्यात आली. यावेळी हिंदी आणि इंग्रजी भाषांमध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय नौदलाचा रणवाद्य समूह म्हणजेच नेव्हल बँडचा इंडोर आविष्कार जगातील 3 महत्त्वपूर्ण बँडपैकी भारतीय नौदलाचा बँड आकाशवाणी मुंबईच्या सभागृहात काल सादर करण्यात आला. भक्तिसंगीत, शास्त्रीय संगीत, लोकसंगीत तसंच पाश्चात्य संगीताच्या काही धून यावेळी सादर करण्यात आल्या. नौदल कर्मचाऱ्यांच्या समूहानं ट्रम्पेट आणि बासरी या वाद्यांच्या सहाय्यानं हा बँड सादर केला. 4 डिसेंबरला असणारा नौदल दिन साजरा करण्याचा एक भाग म्हणून दरवर्षी या नेव्हल बँडचा आविष्कार मुंबईत ठिकठिकाणी सादर केला जातो.
भारताचा उदयोन्मुख बॅडमिंटनपटू प्रतुल जोशीनं बहारीन आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत त्यानं आदित्य जोशीला 21-17, 12-21, 21-15 असं चुरशीच्या झुंजीत पराभूत केलं. प्रतुलचं हे पहिलं आंतरराष्ट्रीय विजेतेपद आहे. पुरुष आणि महिला दुहेरीमध्येही भारताच्या खेळाडूंनी अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. हवामान. राज्यातल्या काही भागात थंडीची चाहूल लागली असून नाशिकमध्ये 10.5 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची काल नोंद झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी विकास कार्य सुरू असलेल्या क्षेत्रांनी संबंधित नियमांचं पालन करण्याचं पंतप्रधान मोदी यांचं आवाहन. बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळात बातम्यांची विश्वासार्हता सांभाळण्याचं आव्हान पेलणं आवश्यक, पंतप्रधानांचा सल्ला. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना पाकिस्ताननं परत बोलावलं. इराकमध्ये इसिस विरोधातला संघर्ष अंतिम टप्प्यात, अबू बक्र बगदादीची चहूबाजूनी कोंडी. राज्य विधान परिषदेच्या 6 जागांसाठी 25 अर्ज दाखल, 19 नोव्हेंबरला मतदान. आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी FRP देणार, साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांच्या बैठकीत निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.